ज्याप्रमाणे दसऱ्याला अंधारावर प्रकाश मात करतो आणि असत्यावर सत्याचा विजय होतो, त्याचप्रमाणे रुचिता लोंढे समेळ यांनी सुरू केलेले भाजपचे जनसंपर्क कार्यालय देखील नागरिकांच्या समस्या सोडवून अनेकांच्या जीवनातील अंधकार दूर करेल. पनवेलकरांच्या समस्या सोडवण्यासाठी हे कार्यालय उपयुक्त ठरेल, असा विश्वास आमदार प्रशांत ठाकूर यांनी जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनावेळी व्यक्त केला. विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर पनवेल शहरात भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून नागरिकांची सेवा करण्यासाठी माजी नगरसेविका तथा महिला मोर्चाच्या शहर अध्यक्षा रुचिता लोंढे समेळ यांनी जनसंपर्क सुरू केले आहे. या कार्यालयाचे उद्घाटन भाजपचे ज्येष्ठ नेते श्रीनंद पटवर्धन यांच्या हस्ते आणि पनवेलचे कार्यसम्राट आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत गुरुवारी पार पडले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी शुभेच्छा देताना सांगितले की, आपल्या परिसरात जेव्हा आंतरराष्ट्रीय विमानतळ सुरू होईल तेव्हा पनवेलच्या अध्यायात एक नवे पान लिहिले जाईल आणि पनवेल खऱ्या अर्थाने आंतरराष्ट्रीय नकाशावर झळकेल. मात्र या आधुनिक प्रगतीच्या काळात शहराला आपल्या इतिहासाचा विसर पडू नये, अशी भावना त्यांनी व्यक्त केली.
आपल्याला या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लोकांची सेवा करायची आहे, लोकांना जे जे देता येईल ते देण्याचा प्रयत्न करायचा आहे, या भावनेतूनच हे काम सातत्यानं घडत आहे. सन्माननीय कैलासवासी प्रभाकरजी समेळ यांनी ज्या वेळेला या भागाचं प्रतिनिधित्व केलं असेल तर त्यावेळेची परिस्थिती वेगळी असेल, पण आजही लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याची ही परंपरा आणि ती सोडवण्याच्या पाठीमागची ही जी आपण म्हणूया की आपल्या सर्वांची आस्था ही मात्र तशीच आहे, कायम आहे. त्यामुळे या मेजेवरती बसून इथून लोकांच्या अडचणी सोडवण्यासाठी कुठलाही लोकांच्या मध्ये आणि आपल्यामध्ये टेबलाचा, खुर्चीचा, असा केबिनचा आडपडदा राहू नये ही संकल्पना सर्व समेळ कुटुंबियांनी उचलून धरली, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो. आपला संपूर्ण हा परिसर आपण पाहू, रस्त्यावरून कुठल्याही रस्त्यावर आता पनवेलमधून जाऊ तर रिडेव्हलपमेंट हे प्रत्येक रस्त्यावरती सुरू आहे. वेगवेगळ्या मार्गानं हे रिडेव्हलपमेंट म्हणजे नव्यानं पुढे काहीतरी घडतंय आणि पुन्हा पुन्हा ते घडतंय, तर रिडेव्हलपमेंटचा अर्थ आहे की पुन्हा एकदा तो विकास व्हायचा आहे. तर अशा पद्धतीनं पनवेल आणि परिसरामध्ये इथून बाहेर जाणारी लोक ही फार नाही, इथली लोक इथे राहत आहेत आणि नव्यानं त्याच्यामध्ये भर पडते आहे. उद्याच्या काळामध्ये विमानतळ आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती देखील पनवेलकराला पनवेल सोडावीशी वाटत नाही, पनवेल पासून सहसा तो दूर जात नाही. या पनवेलकराच्या अडीअडचणी जशी परिस्थिती बदलेल, कालसापेक्ष अडचणींचं स्वरूप बदलतं, समस्यांचं स्वरूप बदलतं, त्या सोडवण्याच्यासाठी कोणीतरी पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. आणि या दृष्टिकोनातून हे जनसंपर्क कार्यालय रुचिता आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना निश्चितपणानं उपयुक्त ठरेल. या सगळ्या परिसरातल्या लोकांच्या दृष्टिकोनातून त्याचं एक थेट माध्यम म्हणून हे जनसंपर्क कार्यालय ओळखलं जाईल. यासाठी मी आपल्या सर्वांच्या वतीनं तिला मनापासून शुभेच्छा देतो.
आपली पनवेलची जुनी संस्कृती जी आहे ती संस्कृती पुन्हा एकदा या निमित्ताने रुचिताने आपल्या समोर सगळ्यांसमोर आणलेली आहे, त्याबद्दल तिचं खरंच मनापासून अभिनंदन. ती नगरसेविका झाल्यापासून ते जनसंपर्क सगळ्या लोकांची तिचा चांगला आहे. आम्ही नेहमीच म्हणत असतो की पनवेलमधल्या अनेक नगरसेवक नगरसेविका आहेत, त्याच्यामध्ये काही जे लोकप्रतिनिधी आहेत पूर्ण पनवेल विधानसभेतले असतील, अशा काही नगरसेवकांमध्ये ज्यांचा थेट नागरिकांशी संबंध आहे, त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि सतत लोकांमध्ये वावरणारं असं हे व्यक्तिमत्व. त्याच्यामुळे तिने पुन्हा एकदा एकोणीसची नगरसेविका होती म्हणजे होती, आता परत तिकीट पक्ष ठरवेल काय द्यायचं की नाही द्यायचं, पण आता अठरा मध्ये तिने सुरू केलं. म्हणजे फक्त तिला आता फक्त तिला असं म्हणालो की हे तिकडे जे होतं कार्यालय ते आपल्या एका शॉपमध्ये होतं, तिथे कोणी म्हणजे आपण शेवटी आपला सामाजिक नाही तर आपण राजकीय क्षेत्रात काम करतो, वेगवेगळे तऱ्हेचे विषय घेऊन हे लोक आपल्याचे संपर्क करतात आणि त्याच्या अडी अडचणीच असतात त्याच्या, आणि मग त्या आपण सोडवण्याचा प्रयत्न करतो. हे जे कार्यालय आहे हे आपल्या आपण घरामध्ये करतोय, जरी हे पहिल्यापासून नाही असलं तरी पण घरामध्ये करतोय. तर मी तिला सांगितलं की एक कोणतरी कंटिन्यू माणूस मुलगा मुलगी इथे थोडं असायला पाहिजे काही वेळापुरती, काही बाकी घर डिस्टर्ब व्हायला नको, आपलं काम आपण सुरूच करणार करणार आहोत. त्याच्यामुळे तुला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याला भाजपचे जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, माजी नगरसेवक अनिल भगत, ज्येष्ठ नेते जयंत पगडे, श्रीनंद पटवर्धन, माजी नगरसेवक अजय बहिरा, मुकीत काझी, माजी नगरसेविका दर्शना भोईर, प्रीती जॉर्ज, सारिका भगत, पनवेल शहर अध्यक्ष सुमित झुंजारराव, सरचिटणीस अमित ओझे, सरचिटणीस रुपेश नागवेकर, उपाध्यक्ष केदार भगत, संजय जैन, पवन सोनी, प्रशांत शेट्टे, सिद्धार्थ बाठिया, अभिषेक पटवर्धन, डॉक्टर मोहकर, गुरुनाथ लोंढे, राजू बोरा, रमण बोहरा, संजय जैन, अनुज बाठिया, राजू बाठिया यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. रुचिता लोंढे समेळ यांनी सुरू केलेले हे जनसंपर्क कार्यालय पनवेलकरांसाठी एक सेवा केंद्र म्हणून महत्त्वाचे ठरणार आहे.